विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिखलदरामध्ये भारताला अभिमान वाटावा असा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प साकारत आहे, सर्वात मोठा स्कायवॉक. या स्कायवॉकच्या पूर्णत्वाची प्रतीक्षा आता शिगेला पोहोचली आहे, कारण अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या प्रकल्पाचे काम अजूनही पूर्ण झालेले नाही. यावर्षी तरी हा स्कायवॉक पर्यटकांसाठी खुला होणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
अमरावती जिल्ह्यातील निसर्गरम्य चिखलदरा हे विदर्भातील एकमेव थंड हवेचे ठिकाण आहे, जेथे पर्यटनाला आणखी चालना देण्यासाठी चारशे सात मीटर लांब आणि दोन पॉईंट पस्तीस मीटर रुंद असा भव्य स्काय वॉक तयार होत आहे. गोराघाट पॉईंट ते हरिकेन पॉईंट यांच्या मधोमध असलेल्या खोल दरीत हा स्काय वॉक आकारास येत आहे, जो पर्यटकांना निसर्गाच्या विहंगम दृश्यांचा अनुभव देईल. हा प्रकल्प सुरू होण्यापूर्वी यासाठी चौतीस कोटी चौतीस लाख रुपये खर्च अपेक्षित होता. मात्र कामाला लागलेला विलंब आणि इतर कारणांमुळे या प्रकल्पाचा खर्च एकोणसाठ टक्क्यांनी वाढला आहे. आतापर्यंत सुमारे सत्तर टक्के काम पूर्ण झाले आहे. कोरोना काळानंतर या स्कायवॉकच्या कामाची गती मंदावली होती. ती अक्षरशः कासव गतीने सुरू होती. विशेष म्हणजे दोन हजार बावीस नंतर या प्रकल्पाला पुन्हा एकदा मंजुरी मिळाली आणि कामाला गती मिळाली. सध्या स्कायवॉकचे फ्रेम आणि प्लेट्स लावण्याचे काम बाकी असून नव्वद टक्के केबल टाकण्याचे काम पूर्ण झाले आहे. चिखलदरामध्ये मान्सून सत्र सुरू झाल्यानंतर जोरदार पाऊस पडतो, त्यामुळे उर्वरित काम पूर्णत्वास नेण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे स्कायवॉकचे काम पूर्ण होण्यास आणखी विलंब लागण्याची शक्यता वर्तविली जात आहे. सुरुवातीला या प्रकल्पाचे काम जलद गतीने पूर्ण होईल अशी अपेक्षा होती, परंतु आता नागरिकांना दोन हजार सव्वीस मध्ये तरी हा स्कायवॉक पूर्ण होईल अशी आशा लागून राहिली आहे. हा स्कायवॉक पूर्ण झाल्यानंतर चिखलदऱ्याचे पर्यटन आणखी मोठ्या प्रमाणात वाढेल आणि विदर्भाच्या विकासालाही चालना मिळेल अशी अपेक्षा आहे.
चिखलदऱ्याचा हा भव्य स्कायवॉक केवळ एक पर्यटन स्थळ नसून तो विदर्भाच्या पर्यटन क्षेत्रासाठी एक मैलाचा दगड ठरणार आहे. मात्र अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतरही त्याचे काम अपूर्ण असल्याने नागरिकांमध्ये काहीशी निराशा आहे. आता हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन पर्यटकांना या अप्रतिम अनुभवाचा आनंद घेता यावा अशीच अपेक्षा आहे.